सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीने देण्यात येणारा आदर्श शाळा पुरस्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळकवठे या शाळेला देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बाळासाहेब काळे, चेअरमन रामभाऊ यादव, अंकुश काळे, संजय चेळेकर, रमेश घंटेनवरू, शिवाजी पाटील, मच्छिंद्र मोरे, अनिरुद्ध पवार आदी मान्यवर उपस्थित होते. प्राथमिक शिक्षणात प्राथमिक शाळांचे योगदान हे फार मोलाचे असते. प्राथमिक शाळांचे कार्य समाजाभिमुख व्हावे तसेच प्राथमिक शाळांच्या कार्याचा गौरव व्हावा या उद्देशाने सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था यांच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये माळकवठे शाळेचा उपक्रमशील आदर्श शाळा म्हणून गौरव केला. माळकवठे शाळेमध्ये अमृत रसोई अंतर्गत विद्यार्थ्यांना भोजन करण्यासाठी भोजन कट्टे बांधले आहेत. उत्कृष्ट अशी परसबाग निर्माण केली असून मिरची, टोमॅटो, पालक, चुका, कोथिंबीर यांचा शालेय पोषण आहारामध्ये दररोज वापर केला जातो. स्वच्छ सुंदर असा परिसर, उत्कृष्ट असे वृक्षारोपण, विलोभनीय अशा रंगरंगोटी, बोलक्या भिंती, क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारी शाळा, सर्व गुणसंपन्न असणारी शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा माळकवठे. हा पुरस्कार माळकवठे गावचे माजी सरपंच शिवलिंग बगले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रेवणसिद्ध कोटे, सरपंच तथा सचिव राजकुमार सगरे, बाबासाहेब मकानदार, केंद्रीय मुख्याध्यापक देविदास चौधरी, संजय चव्हाण, अनिता चव्हाण या सर्व मान्यवरांनी पुरस्कार स्वीकारला. शाळेच्या वैभवामध्ये भर टाकण्यासाठी यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.